एकच नाव जरांगे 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 असं नसतं होत. मनोज जरांगे एकटे मोठे नाही, मनोज जरांगेंसोबत हे चौघ जण आज जरांगे पाटील पाहिजे होते. हे चौघ जण आज वेगळे चेहरे पाहायला मिळतात. दत्तात्रय बहिर पाटील सोळा लाखाला खपून टाकलं जरांगे पाटील त्या माणसाला. आणि ती चळवळ नेण्यासाठी आमच्यासारख्या अनेकांचं योगदान या लढ्यामध्ये आहे. विश्वासू सहकारी आणि जीवाला जीव देणारे सहकारी गमावले जरांगे पाटलांनी. मी पुन्हा नाव घेतो, जरांगे पाटलाच्या शब्दावर विश्वास ठेवून अनेक लोक बर्बाद झाले.
पण दादा त्या पण
मराठा समाजाची फसगत झालेली आहे, मराठा समाजाची फसवणूक झालेली आहे. हा लढा एकट्या जरांगे पाटलाचा नाही, हा लढा आमचा आहे. त्यांना लागतं लाचार लोक जवळ, हा पायात सॉक्स घालून देणारे, बुटे घालून देणारे, त्याचे बंद बांधणारे.
अच्छा
वीस वर्षापासून मी समाज काम करतोय आणि करत राहणार. तुमच्यासारख्या कमेंटला भीक घालत नसतो मी. किती कमेंट टाका, हा जेवढ्या कमेंट टाकशाल त्या
अ, तू नमस्कार. आज आपल्यासोबत आहेत झुंजार छावा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सुनील कोटकर. सुनील कोटकर यांना संपूर्ण महाराष्ट्रातली जनता ओळखते, कारण की त्यांनी आतापर्यंत वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलनं केले आहेत. आक्रमक स्वरूपाचे आंदोलन सुद्धा सुनील कोटकर यांनी केलेले आहेत. पण मात्र मागच्या काही काळांपासून जर आपण पाहिलं तर मनोज जरांगे पाटील यांचे कट्टर समर्थक म्हणून सुद्धा सुनील कोटकर यांच्याकडे बघितलं जात होतं, कारण की आरक्षण लढ्यामध्ये सुनील कोटकर हे सक्रिय सहभागी असल्याचं सुद्धा आपला पाहायला मिळत होतं. पण मात्र सुनील कोटकर हे आता कुठेतरी नाराज आहेत अशी सुद्धा चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत ते आलेले आहेत. नेमकं ते खरंच नाराज आहेत का, आहेत तर मग ते का आहेत, यामागे नेमकी काय कारणं आहेत हे आपण जाणून घेऊ स्वतः सुनील कोटकर यांच्याकडूनच. अ, स्वागत आहे तुला आपल्या चॅनलमध्ये.
तमाम समाज बांधवांना जय शिवराय.
पण मात्र आज जी तुम्ही भूमिका घेतली हे नेमकं का घडलं?
बरोबर, मी थोडं स्पष्ट करतो. मराठा आरक्षण लढा हा हा लढा काही आजचा नाही, गेल्या अनेक दशकांचा हा लढा आहे. आणि या मराठा आरक्षण लढ्यामध्ये काही एक क्रांतिकारकांनी स्वतःला खर्ची घालून घेतलेलं आहे. सर्वात पहिलं जर बलिदान कोणी दिलं असेल तर अखिल भारतीय मराठा महासंघाचे संस्थापक अध्यक्ष, माथाडींचे कैवारी, माथाडींचे नेते कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील यांनी त्यावेळेस स्वतःवर गोळी झाडून घेतली आणि त्यावेळेस मुंबईच्या मंत्रालयावर लाखोंचा मोर्चा त्यांनी काढला होता, ते अण्णासाहेब पाटील. त्यांच्यानंतर जर कोणी बलिदान दिलं असेल तर कैलासवासी अण्णासाहेब जावळे पाटील, त्यांच्यानंतर देवीदास प्राध्यापक देवीदासजी वडजे सर, विनायकरावजी मेटे साहेब आणि गंगापूरचे काकासाहेब शिंदे यांनी देखील गोदापात्रामध्ये उडी घेऊन स्वतःचं बलिदान दिलं मराठा आरक्षणासाठी. हे बलिदान तुम्हाला आम्हाला विसरता येणार नाही. लढा असाच मोठा होत नसतो किंवा असा उभा राहत नसतो लढा, त्या लढ्याची पार्श्वभूमी बघावी लागते माणसाला. लगेच एक येतो माणूस कोणी आंदोलन करतो मोठा होतो असं नसतं राहत. चळवळ तिथपर्यंत न्यावी लागती आणि ती चळवळ नेण्यासाठी आमच्यासारख्या अनेकांचं योगदान या लढ्यामध्ये आहे. आणि तुम्ही जर एकालाच एकालाच तुम्ही म्हणत असाल की यांनीच केलं यांनीच केलं, असं नसतं राहत. आणि आमदारापैकी खरा आमदार जर कोणी असेल तर खरंच त्या माणसाचं नाव घ्यावं असं वाटतं, हर्षवर्धन जाधव साहेब. दादानी जो राजीनामा दिला तो खराखुरा राजीनामा दिला. एवढं मोठं योगदान आपण विसरू शकणार नाही ना.
योगदान बरोबर
लोकांना नगरसेवक लवकर लवकर होत नाही. तो माणूस जनतेमधून निवडून येतो, आमदार होतो आणि माझ्या समाजाला आरक्षण मिळावं म्हणून राजीनामा देतो राज्यपालाकडं.
बरोबर.
तो राजीनामा मंजूर होऊन येतो, त्याचं पद जातं समाजाकरता. तुम्ही त्याला विसरता. एकच नाव जरांगे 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 असं नसतं होत. मनोज जरांगे एकटे मोठे नाही, मनोज जरांगेंसोबत जे लोक आंदोलन करत आहेत ते सगळ्यांचा वाटा सारखाच वाटा आहे.
पण जर आपण पाहिलं तर या संपूर्ण आरक्षण लढ्यामध्ये तुम्ही सुद्धा सक्रिय सहभागी होतात.
हा हो
मनोज जरांगे पाटलांना तुम्ही फक्त या लाठीचार्ज झाला तेव्हापासूनच नाही तर त्याच्या अगोदरपासून सुद्धा ओळखता.
नाही. <coughs>
मग नेमकं आता हे सगळं जे परिवर्तन झालं हे का झालं असं वाटतं तुम्हाला?
आता मनोज जरांगे पाटलाची माझी मैत्री बारा वर्षापासून आहे. कोपर्डीच्या आरोपीवर हल्ला करण्यासाठी त्यांच्या शोभा संघटनेचे चार पदाधिकारी राजू जराड, बाबू वाळेकर, अमोल खुने आणि गणेश खुने हे चार जण जरांगे पाटलाच्या एका शब्दावर कोपर्डीच्या आरोपीला नगरच्या कोर्टामध्ये तलवारी तोडासाठी गेले होते.
अच्छा,
आज ते कुठे आहे? माझी सरळ आणि प्रामाणिक प्रांजळ भूमिका आहे माझी. हे चौघ जण आज जरांगे पाटला पाहिजे होते, हे चौघ जण आज वेगळे चेहरे पाहायला मिळतात. तुम्हाला तुमच्या शब्दावर ज्यांनी कोपर्डीच्या आरोपीवर वार केले ते आज कुठे आहे? समाजाने याचं चिंतन करावं. उगाच निगेटिव्ह कमेंट, मी भीक घालत नसतो अशा कमेंटला. किती कमेंट टाका आणि किती पोस्ट टाका माझ्या विरोधात, मी सुनील कोटकर आहे, सुनील कोटकर. तुमच्यासारख्या फालतू तुमच्यासारख्यांच्या घरात बसणाऱ्यांच्या आणि घरात बसून कमेंट करणाऱ्याच्या कमेंटला कोटकर भीक घालत नसतो. मी रस्त्यावरचा कार्यकर्ता आहे, वीस वर्षापासून मी समाजाचं काम करतोय आणि करत राहणार. तुमच्यासारख्या कमेंटला भीक घालत नसतो मी. किती कमेंट टाका, हा जेवढ्या कमेंट टाकशाल त्या त्याच्या डबल त्याच्या डबल मी सत्य बाहेर काढणार.
तू पण आपण जर पाहिलं तर तुम्ही आताच सांगितलं की जे जुने सहकारी होते ते त्यांच्या सोबत पाहिजे होते.
हा
मग आतापर्यंत असे बरेच सहकारी आहेत ते आपल्या सगळ्या गोष्टीमध्ये दिसत नाहीत, कुठेतरी लांब चाललेत.
गमावले जर गमावले जरांगे पाटलांनी. विश्वासू सहकारी, विश्वासू सहकारी आणि जीवाला जीव देणारे सहकारी गमावले जरांगे पाटलांनी. मी पुन्हा नाव घेतो, राजू जराड, बाबू वाळेकर, अमोल खुने आणि गणेश खुने हे चार जण त्यांचे त्यांच्या जर संकट आलं तर तोडून टाकणारे लोक होते. तोडून तोडून टाकले असते लोक, तोडून टाकणारे माणसं कोणी जरांगे पाटलांनी समाजाला सांगावं. एक लहराचे दत्तात्रय बहिर पाटील सोळा लाखाला खपवून टाकलं जरांगे पाटलां त्या माणसाला. नाटक करायचं म्हणजे जालन्यामध्ये संभाजी महाराज नाटक सोळा लाख रुपये गेले त्या माणसाला तेव्हा.
अच्छा, हा. पण दादा
जरांगे पाटलाच्या शब्दावर विश्वास ठेवून अनेक लोक बर्बाद झाले.
पण त्यांचं म्हणणं होतं की आम्ही माझी जमीन विकून ते कार्यक्रम ठेवला होता.
साफ खोट आहे, साफ खोट आहे. जमीन एक मिनिट, तुम्ही काय म्हणता जमीन विकून कार्यक्रम ठेवला होता. एकीकडे म्हणतात जमीन विकून कार्यक्रम ठेवला होता आणि एकीकडे म्हणतात जमीन विकून जामीन घेतली त्या पोराची.
बरोबर.
खरं काय ते ओळखावं समाजाने.
मग कुठेतरी ज्या पद्धतीनं पाठी
आणि एक मिनिट, आरक्षण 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 भेटलं का हो आरक्षण? कोण म्हणतं आरक्षण भेटलं?
पण
मराठा समाजाची फसगत झालेली आहे, मराठा समाजाची फसवणूक झालेली आहे. दोन सप्टेंबरला राधाकृष्ण विखे साहेबांनी जो जी आर मुंबईच्या आझाद मैदानावर जरांगे पाटला स्टेजवर आणून दिला तो जी आर म्हणजे आरक्षण नाही. ते हैदराबाद गॅझेट राजेंद्र कोंडरे साहेब सांगतात हे गॅझेट आभासी गॅझेट आहे, या गॅझेटमधून समाजाला काही मिळालं नाही. मी काही आरक्षणाचा अभ्यासक नाही, हे मी जग जाहीर करतो,
पण मात्र काही जणांच्या नोंदी सापडतायत, त्यांचे सर्टिफिकेट निघतायत.
सांगतो ना. तुम्ही आता काय ज्यांच्या नोंदी सापडताय, ज्यांच्या नोंदी आहेत त्यांना सर्टिफिकेट मिळणार ना, ज्यांच्या नोंदी आहेत त्यांना सर्टिफिकेट मिळणार.
हा,
संविधानिक ही संवि ही प्रक्रिया संविधानिक प्रक्रिया आहे. ज्यांची नोंद आहे त्याला कुठल्याही जी आरची गरज नाही, ज्याची नोंद आहे त्याला कुठल्याही आंदोलनाची गरज नाही, ज्याची नोंद आहे त्याला सर्टिफिकेट मिळणार, त्याला कोणी थांबू शकत नाही. तो काय तो कायदा आहे ना. <coughs> माझी कुठून नोंद सापडली, आमची नोंद कुठून सापडली?
पण मग जे आता काही जणांच्या नोंदी सापडतात, आरक्षण मिळतात, मग हा जरांगे पाटलांच्या लढ्याचं यश नाही का?
<coughs> आहे नाही. मग आमच्या लढा जरांगे पाटला लढा नाही हा, मी पुन्हा क्लिअर करतो, हा लढा एकट्या जरांगे पाटलाचा नाही, हा लढा आमचा आहे. हा हा लढा आमचा पण आहे आणि या लढ्यात आमचं पण योगदान तेवढंच आहे जेवढं जरांगे पाटलाचं आहे, आमचं पण योगदान आहे. आणि या लढ्यामुळं ज्यांच्या नोंदी होत्या त्यांना माहीत नव्हतं, तर ह्या लढ्यामुळं त्यांना माहीत झालं की आमच्या पण नोंदी आहेत आणि त्यांना सर्टिफिकेट मिळायला लागले.
म्हणजे म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटलांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण मराठा समाज मुंबईमध्ये गेला होता, त्यांचं सुद्धा तेवढंच योगदान आहे?
फायदा होतोय ना लढ्यामुळं. हो, प्रत्येकाचं योगदान आहे. सर्वसामान्य मराठ्याचं शेतावरच्या जो शेवटचा बांधावरचा माणूस आहे, आमचा बांधव आहे, शेवटच्या बांधावरच्या समाज बांधवांचं पण तेवढंच योगदान आहे जेवढं जरांगे पाटलाचं आहे. कारण मी पुन्हा सांगतो ना की एक याला कोणी पण मोडील, याला मोडील कोणी, पण ही जेव्हा वज्रमूठ होती ना, ही समाजाची वज्रमूठ आहे, ही वज्रमूठ कोणी मोडू शकत नाही. ही ताकद आहे समाजाची, ही ताकद जरांगे पाटलामागे होती म्हणून जरांगे पाटील लढा लढू शकले.
तुम्ही आता सांगितलं की बारा वर्षापासून तुमची मैत्री होती, सगळ्या गोष्टी सुरळीतपणे सुरू होत्या.
मैत्री अजून पण आहे ना, पण विषय काय झाला आता, त्यांना लागतं लाचार लोक जवळ, हा पायात सॉक्स घालून देणारे, बुटं घालून देणारे, त्याचे बंद बांधणारे, ते आपल्या बापाच्याने होणार नाही.
अच्छा,
आम्ही स्वाभिमानी माणसं आहे. हा लाचारी पात करून आणि स्वाभिमान गहाण ठेवून तो मोठ्या मना नको आम्हाला. हा
मग तुमच्यामध्ये नेमके मतभेद आहेत, मनभेद आहेत, नेमकं काय घडलंय?
नाही, मन अं, काय ते म्हणतात ना, मतभेद असं.
मतभेद आणि मनभेद, मतभेद असावे पण
हा मत मनभेद नाही आमचे, मतभेद आहेत आमच्यात, मतभेद आहेत.
अच्छा, मनभेद झालेला नाही अजून.
हा, ते ऐ- ते ऐकत नाही कोणाचं, ते स्वतःच त्यांना कोणी अभ्यास गेले सांगायला, ते फक्त ऐकून घेतात आणि जे करायचं तेच करतात. त्यांनी शेवटी ऐकलं नाही ना मुंबईला.